हॅलो फ्रेंड्स, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 3 महिन्यामध्ये 15,572 रुपये आपण कसे कमवणार आहोत. चला तर मग आपण अगदी छोट्या छोट्या स्टेपमध्ये बघूयात की आपण 3 महिन्यामध्ये 15,572 रुपये कसे कमवणार आहोत. त्याआधी आपल्या सर्वांना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, टुगेदर टुवर्ड्स टुमारो. जेव्हा आपण सर्व एकत्र असतो आपण उद्याचा दिवस अगदी छान पद्धतीने बघू शकतो. आता आपल्याला आपली जी जर्नी आपण Oriflameमध्ये छानपैकी स्टार्ट केलेली आहे त्याचा आपण एक छान एक्झाम्पल देऊन बघूया. आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल एक मुलगी आहे, तिचं नाव आहे आकृती, तिचं वय आहे 30 आणि ती आहे उत्तर प्रदेशमधून. ठीक आहे. त्याचबरोबर तिला एक 5 वर्षाची छोटी मुलगी आहे. तिने Oriflame बिझनेस जॉईन करायचं ठरवलं आहे आणि जॉईन केल्यानंतर तिने त्यामध्ये अगदी छान पद्धतीने ग्रो करायचं देखील ठरवलेलं आहे. मग तिने त्यामध्ये अगदी वेगवेगळ्या पद्धती वापरून तिने तिचा 3 महिन्यामध्ये ग्रो केलेला आहे. मग तो कसा केलेला आहे तो आपण बघूया. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता तिने तिचे 3 टार्गेट सेट केलेले आहे. त्यातलं तिचं पहिलं टार्गेट आहे की आपली स्वतःची पर्सनल ऑर्डर ही 100 बिझनेस पॉईंटची व्हायला पाहिजे. तिने तिचे दुसरे टार्गेट असं सेट केलेलं आहे, 3 VIP customer या प्रत्येकाचे 50 पॉईंट पडलेच पाहिजे आणि त्याचबरोबर 2 नवीन लोकांना जॉईन करायचं आहे आणि त्यांचे देखील 100 पॉईंट पूर्ण करायचं आहे. मग यासाठी तिला काय लागणार, तर तिला 3 गोष्टी लागणार. सगळ्यात पहिले लागेल तिला गेटिंग स्टार्टेड, दुसरं आहे शेअर कॅटलॉग आणि तिसरं आहे इन्व्हाइट अँड अटेंड. आता गेटिंग स्टार्टेड म्हणजे काय, तिला जेव्हा ह्या सर्व गोष्टी सुरू करायच्या असतील तेव्हा तिच्याकडे 30 लोकांच्या नावांची यादी तयार पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांनी देखील त्यांची स्वतःची 100 पॉईंटची ऑर्डर तयार केली पाहिजे. म्हणजेच काय, गेटिंग स्टार्टेड जेव्हा आपण करतो म्हणजे आपण स्वतःच्या 100 पॉईंटसाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याकडे 30 लोकांची नावांची यादी पाहिजे आणि त्या 30 लोकांच्या नावासोबत किंवा त्या 30 लोकांशी बोलून आपल्याला आपले स्वतःचे 100 पॉईंट पूर्ण करायचे आहे. त्याचबरोबर दुसरा पॉईंट आहे शेअर कॅटलॉग. आता तिला 3 VIP customer join करायचे आहे. तर VIP customer म्हणजे काय, यासाठी मी एक छान व्हिडिओ बनवेल आणि तो पुढे लवकरच तुम्हाला शेअर करेल. त्या दुसऱ्या स्टेपमध्ये तिला काय करायचं आहे, लोकांना ई कॅटलॉग शेअर करायचं आहे आपल्या फॅमिलीसोबत आणि आपल्या फ्रेंडसोबत, त्यामधून तिचे VIP customer तयार होतील. आणि तिसरा पॉईंट आहे इन्व्हाइट अँड अटेंड. यामध्ये तिला जे नवीन लोकं आहेत ज्यांना छानपैकी कुठल्या तरी अपॉर्च्युनिटीची ते वाट बघत आहे अशा लोकांना तिने जॉईन करण्यासाठी Oriflame बिझनेसबद्दल माहिती द्यायची आहे आणि त्यांना तिचे प्रोग्राम अटेंड करायला सांगायचे आहे. पुढच्या पॉईंटमध्ये आपण बघू, स्क्रीनवर तुम्ही बघू शकता पहिल्या महिन्यात तिला काय ॲक्शन्स आहे ते आपण बघणार आहोत.
तर तिने पहिल्या महिन्यामध्ये तिचे स्वतःचे 100 पॉईंट पूर्ण करायचे आहे तिला, त्याचबरोबर 3 VIP कस्टमरला जॉईन करायचे, त्यांचे देखील 50 बिझनेस पॉईंट पूर्ण करायचे आहे. आणि तिचं तिसरे ॲक्शन आहे ती म्हणजे दोन नवीन लोकांना जॉईन करून त्यांच्याकडून 100 बिझनेस पॉईंट पूर्ण करायचे आहे. आता तुम्ही आकृतीचा फोटो बघू शकता आणि त्याच्याच डाव्या हाताला मंथ 1 असं लिहिलेलं आहे आणि उजव्या हाताला 3 VIP customer तुम्हाला गुलाबी रंगाच्या आयकनमध्ये दिसत असतील आणि जे 2 लोकं ती नवीन जॉईन करणार आहे त्याला आपण ए आणि बी म्हणू. मग त्याचबरोबर काय झालं, तिने हे तिचे टार्गेट सेट केले. हे टार्गेट सेट केल्यानंतर तिला रिझल्ट्स काय आले? पहिला रिझल्ट तिला असा आला की तिची 3 पर्सेंटर लेवल झाली, त्यामध्ये तिला 360 रुपयांचा चेक मिळाला. त्याचबरोबर तिने जे 3 VIP लोकं जॉईन केलेले होते त्या 3 VIP लोकांवरती तिला 1080 रुपये मिळाले आणि त्याचबरोबर इन्सेंटिव्ह बेनिफिट हा तिला 288 रुपयाचा मिळाला. म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये तिने किती पैसे कमवले? 1728 रुपये. मग दुसऱ्या महिन्यामध्ये तिने काय केलं, पुन्हा तिने स्वतःसाठी काही ॲक्शन सेट केल्या. पहिल्या याच्यामध्ये तिने काय सेट केलं, आपले स्वतःचे 100 बिझनेस पॉईंट पूर्ण व्हायला पाहिजे. दुसरं ॲक्शन तिने काय करायची ठरवली, 3 VIP लोकं आधीच आपल्याकडे होते, अजून 3 लोकांना तिने ॲड करायचं ठरवलं, त्यांचे देखील 50 पॉईंट पूर्ण करायचे, आधीच्यांचे पण 50 पॉईंट आणि नवीन येणाऱ्या 3 VIP लोकांचे पण 50 पॉईंट. ए आणि बी तिच्याकडे पहिल्यापासूनच होते. मग तिने अजून 2 नवीन लोकांना जॉईन करण्याचं ठरवलं, त्याला तिने नावं दिले सी आणि डी आणि त्या प्रत्येकाने त्यांचे देखील 100 बिझनेस पॉईंट पूर्ण करायचे. आणि जे पहिले ए आणि बी होते त्यांना तिने 3 पर्सेंटरवरती लेवल कंप्लीट करायला सांगितली. जसं की तिने स्वतःची आधी 3 पर्सेंटर लेवल कंप्लीट केली, सेम काम तिने त्या ए आणि बी असलेल्या लोकांकडनं करून घेतलं. त्याचा रिझल्ट तिला काय मिळाला, आधी तिची लेवल होती 3 पर्सेंटर, नंतर तिची लेवल झाली 6 पर्सेंटर, त्यामुळे तिला डिस्काउंट किती मिळाला, 1152 रुपये. VIP bonus तिला किती मिळाला, तुम्ही उजव्या साईडला बघू शकता, तुम्हाला गुलाबी रंगाचे आता 6 आयकॉन दिसत आहे, कारण की आधी 3 VIP customer तिच्याकडे होते आणि आता नवीन 3 कस्टमर तिच्याकडे आले. पुढचा रिझल्ट तिला असा आला, तिला इन्सेंटिव्ह मिळाला 576 रुपयाचा आणि अजून एक इन्सेंटिव्ह मिळाला ए आणि बीचा 576 रुपयाचा. एकूण तिने दुसऱ्या महिन्यामध्ये 4464 रुपये कमवले आहे. तिसऱ्या महिन्यामध्ये तिने पुन्हा स्वतःसाठी काही ॲक्शन सेट केल्या. त्यातली पहिली ॲक्शन आपली नेहमीप्रमाणेच स्वतःचे तिने 100 पॉईंट पूर्ण करण्याचं ठरवलं. त्याचबरोबर पहिल्या महिन्यातले 3 VIP customer होते, दुसऱ्या महिन्यातलेही 3 VIP customer होते, पण तिने तिसऱ्या महिन्यामध्ये परत एकदा 3 नवीन VIP customer join केले आणि ह्या सर्व लोकांकडनं म्हणजे पहिल्या महिन्यातले 3, दुसऱ्या महिन्यातले 3, तिसऱ्या महिन्यातले 3 अशा एकूण 9 लोकांकडनं तिने 50 पॉईंट प्रत्येकी बिझनेस केला. त्याचबरोबर ए, बी तिच्याकडे पहिल्या महिन्यात आले, सी आणि डी तिच्याकडे दुसऱ्या महिन्यात आले. मग तिने ह्या महिन्यामध्ये नवीन ई आणि एफ जॉईन केले आणि ह्या दोन नवीन लोकांचे देखील तिने 100 पॉईंट पूर्ण केले. त्याचबरोबर जे तिचे दुसऱ्या महिन्यामध्ये जॉईन झालेले सी आणि डी होते त्या प्रत्येकाला तिने एक लेवल वरती नेले, म्हणजे तिने त्यांना 3 नेले. आणि त्याच्या आधीच्या महिन्यामध्ये जे ए आणि बी होते त्यांना देखील तिने सेम फॉर्म्युला वापरून 3%वरून 6%ला नेलं. त्यामुळे तिला रिझल्ट काय मिळाला आहे? तिची स्वतःची लेवल पहिल्या महिन्यामध्ये 3% होती, दुसऱ्या महिन्यामध्ये 6% होती आणि तिसऱ्या महिन्यामध्ये 9% आली आहे. 9% लेवल आल्यामुळे तिला जो काही चेक आलेला आहे, जो डिस्काउंट तिला मिळाला आहे तो आहे 2376 रुपये. त्याचबरोबर VIP bonus, ह्या 9 लोकांवरचा VIP bonus तिला मिळाला आहे 3240 रुपये. इन्सेंटिव्ह बोनस तिला मिळाला आहे 864 रुपये. पुन्हा एकदा आधीच्या दोन तिच्या डाऊनलाईनवरती तिला इन्सेंटिव्ह बोनस मिळाला आहे 1152 रुपये आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा इन्सेंटिव्ह बोनस तिला मिळाला आहे 1728 रुपये, म्हणजेच 1728 रुपये. तिसऱ्या महिन्यामध्ये तिची पूर्ण कमाई झाली 9360 रुपये. मग आता आपण बघूया 3 महिन्यामध्ये तिने काय अशी स्टेप वापरली जी आपण पहिल्या स्लाईडमध्ये बघितली, ज्यामुळे तिला 15,000 रुपये इतकी किंमत मिळू शकली. तिने 3 फॉर्म्युलाज यूज केले, 3 स्टेप तिने यूज केल्या. तर त्या 3 स्टेप कुठल्या होत्या? Getting started, share catalogue, invite and attend. Getting स्टार्टेडमध्ये काय करायचं, स्वतःचे 100 पॉईंट पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे 30 लोकांच्या नावांची यादी असणं गरजेचं आहे. याचा फायदा असा होतो की त्या 30 लोकांजवळ जेव्हा तुम्ही बोलणार त्याच वेळेस तुम्हाला तुमचे 100 पॉईंटची ऑर्डर काढणं अगदी सहज होईल. त्याचबरोबर शेअर कॅटलॉग केल्यामुळे फॅमिली, फ्रेंड्स किंवा आपले कोणी कलिग्ज असतील तर आपले VIP customer आपले तयार होतात. आणि तिसरा आहे इन्व्हाइट आणि अटेंड. जे लोक अपॉर्च्युनिटीची वाट बघत आहे, त्यांना स्वतःचा काहीतरी बिझनेस सुरू करायचा आहे अगदी शून्य इन्व्हेस्टमेंटमध्ये, त्यांना तुम्ही Oriflame अपॉर्च्युनिटीमध्ये मीटिंगमध्ये जर इन्व्हाइट केलं, त्यांनी ती मीटिंग अटेंड केली तर तुमचे नवीन रिक्रुटर्स तयार होतात. त्यामुळे आकृतीचा पहिल्या महिन्यातला नफा होता 1728 रुपये, दुसऱ्या महिन्यातला नफा होता 4464 रुपये आणि तिसऱ्या महिन्यातला तिला झालेला नफा होता 9360 रुपये. एकूण तिने 15,552 रुपये हे 3 महिन्यामध्ये कमवलेले आहेत. म्हणजे आपण अगदी ह्याच पद्धतीने हाच पॅटर्न जरी फॉलो केला तरी आपण 15,552 रुपये 3 महिन्यामध्ये अगदी सहजरित्या कमवू शकतो. आता हा झाला तुमचा पैशांमध्ये आलेला बेनिफिट. परंतु जेव्हा तुम्ही स्वतःचे 100 पॉईंट पूर्ण करत असतात त्यावेळेस कंपनी प्रत्येक महिन्याला जे नवीन नवीन गिफ्ट देत असते ते वेगळं असतं. त्याचबरोबर तुम्ही हे 100 पॉईंट जेव्हा प्रोडक्ट मागवतात, हे प्रोडक्ट तुम्हाला कमी रेटमध्ये येतात आणि तुम्ही कस्टमरला ऑन MRP देतात, त्यामध्ये मिळणारा तुमचा जो काही बेनिफिट आहे तो अजून वेगळाच आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर <clears throat> याच पद्धतीने स्वतःला 15,552 रुपये ही किंमत किंवा 15,552 रुपये 3 महिन्यामध्ये कमवायचे असतील, त्यासाठी तुम्हाला काही 10 ॲक्शन्स करायला लागतील. तर त्या 10 ॲक्शन्स कुठल्या ज्या तुम्ही 90 दिवसामध्ये वापरू शकता त्या आपण बघूया. सगळ्यात पहिली ॲक्शन आहे गेटिंग स्टार्टेड, जे आपण मगाशी बघितलं, 30 लोकांची यादी आपल्याकडे असायला पाहिजे. मग ते 30 लोकं कुठले? त्यामध्ये काही लोकं असे असतील जे स्वतःसाठी प्रोडक्ट घेतात, काही आपले कस्टमर असतील आणि काही आपले VIP असतील. दुसरं आहे शेअर कॅटलॉग. आपले Oriflameचे दर महिन्याला येणारे कॅटलॉग, त्याबद्दल माहिती ही तुम्हाला लोकांपर्यंत शेअर करायची आहे. सध्या ई कॅटलॉगसुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही त्याचा देखील फायदा घेऊ शकता. तिसरं आहे इन्व्हाइट अँड अटेंड. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, Oriflame अपॉर्च्युनिटी मीटिंग जेव्हा असणार त्यावेळेस आपल्या नवीन लोकांना त्या मीटिंगसाठी इन्व्हाइट करायचं आहे. Welcome party असते, त्यासाठी देखील तुम्ही त्यांना अटेंड करू शकता. या पद्धतीने काय होणार, तुम्ही ज्या 10 ॲक्शन्समधल्या ज्या पहिल्या 3 ॲक्शन्स फॉलो केल्या तरी देखील तुम्ही 15,552च्या रस्त्याने जाऊ शकतात. दुसऱ्या महिन्यात तुम्हाला काय करायचं आहे, अटेंड Oriflame अँड you. यामध्ये तुम्हाला तुमच्या टीमला गॅदर करायचं आहे आणि तुम्ही स्वतः काय एफर्ट्स घेतले, टीममध्ये काय एफर्ट्स घेतले यामध्ये देखील त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. पाचवी स्टेप आहे, 10 ॲक्शन ज्या आपण घेणार आहोत त्यामधली पाचवी स्टेप आहे स्टेप्स ऑफ ऑनबोर्डिंग. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, 90 दिवसामध्ये आपण काय करायला पाहिजे, कसा आपला ॲक्शन प्लॅन आहे हा तुम्हाला सर्वांसोबत डिस्कस करायचा आहे आणि तुमच्या प्रत्येक टीम मेंबर्सला, तुमच्या प्रत्येक लीडरला तुम्हाला छानपैकी सपोर्ट करायचा आहे. 6 नंबरची ॲक्शन आहे जॉईन अ कोअर टीम. यामध्ये तुम्हाला तुमच्या मॅनेजर कोर टीमचा पार्ट व्हायचा आहे आणि तुमचे सगळे टास्क तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. तिसऱ्या महिन्यामध्ये कंडक्ट OOMs, म्हणजे तुम्हाला स्वतःला Oriflame अपॉर्च्युनिटी मीटिंग ही कंडक्ट करायची आहे, नवीन लोकांना बोलून बिझनेसबद्दल माहिती द्यायची आहे. दररोज तुम्ही 3 नवीन लोकांसोबत जर बोलले त्यातनं एक जण तुम्हाला Oriflame बिझनेससाठी सहज तयार होईल. त्याचबरोबर 8व्या नंबरची ॲक्शन आहे अटेंड डिजिटल ट्रेनिंग्स. सध्या आपण बघू शकतो सगळ्या गोष्टी आपल्या मोबाईलवरती अवेलेबल असतात, सगळ्या गोष्टी ह्या ऑनलाईन देखील आपल्याला मिळतात. त्यामुळे आपल्या प्रत्येक मीटिंग आणि ट्रेनिंग्स ह्या ऑफलाईनसोबत ऑनलाईन देखील असतात, त्यांचं प्रत्येकाचं देखील एक वेगळं शेड्यूल असतं. आणि 9वा तुमचा रूल आहे join the community, join the wellness community and learn about the set sales. वेलनेसबद्दल देखील तुम्ही त्यांच्याशी डिस्कस करू शकता आणि वेलनेस सेट सेलमध्ये तुम्हाला काय प्रॉफिट आहे, त्याचे फायदे काय आहे, लोकांना त्याचा कुठल्या पद्धतीने फायदा घेता येईल हे देखील तुम्हाला अगदी छान पद्धतीने सांगायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे ह्या पूर्ण स्टोरीसाठी इम्पॉर्टंट असलेला 10वा रूल म्हणजे follow up, telecall and follow up with team with new prospect customer. ह्या सर्व गोष्टी करत असताना तुम्हाला सर्वांचा फॉलोअप घेणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याचबरोबर टेलिकॉलिंग करणं देखील गरजेचं आहे. कोणाला कुठे अडचण आली, काही मदत हवी असेल तर हे तुम्हाला त्यांच्याशी बोलल्यावरच कळणार. त्याचबरोबर नवीन प्रॉस्पेक्ट, नवीन कस्टमरसोबत देखील तुम्हाला छानपैकी रिलेशन बनवायचं आहे आणि त्यांना या सर्व बिझनेसबद्दल माहिती द्यायची आहे. या सर्व 10 ॲक्शन्स जर आपण फॉलो केल्या आपल्या 90 दिवसांसाठी तर आपला नक्कीच छान फायदा होईल. आता VIPच लोकं का? VIP लोकांमुळे आपला जो काही सेल आहे, आपले बिझनेस पॉईंट आहे ते इन्क्रीज होतात. Oriflameमध्ये त्यांना इन्व्हेस्ट करण्यासाठी अशी कुठलीही अट नाही आहे किंवा ब्रँड पार्टनरला देखील ती अट नाही आहे. VIP कस्टमरसाठी मी एक छान नवीन व्हिडिओ शेअर करणार आहे. So stay tuned. And the last point, great pool of prospective brand partners. तुम्ही त्यांच्याशी ऑनलाईन कनेक्ट झालात, फोनवरती कनेक्ट झालात, मेलवरती कनेक्ट झाला, तुम्ही त्यांना एक लिंक शेअर करू शकता, तुमची पर्सनल लिंक जी तुमच्या ॲपवरती अवेलेबल आहे. तर तेव्हा ती लिंक त्यांनी जर जॉईन केली, त्यावरून त्यांना काय प्रोडक्ट हवे आहे ते अगदी साध्या पद्धतीने ते ऑर्डर करू शकता. त्यासाठी त्यांना ते आपल्याला जॉईंट नाहीच झाले तरी पण चालतील, परंतु ते जे काही ऑर्डर टाकणार आहे त्यांचे पॉईंट तुमच्या स्वतःच्या अकाउंटमध्ये हे काउंट केले जाणार आहे. म्हणजेच 5 VIP लोकांकडून जो फायदा होतो तोच तुम्हाला देखील ब्रँड पार्टनरकडून होतो. जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर सक्सेस होण्यासाठी तुमच्याकडे 2 गोष्टी असायला पाहिजे. त्या म्हणजे मंत्रा. कुठला मंत्र असायला पाहिजे? Recruit minimum 1 per week. एक नवीन व्यक्तीला तुम्हाला एका आठवड्याला जॉईन करायचेच आहे आणि त्याचबरोबर एका आठवड्यामध्ये तुम्हाला एक VIP registration देखील करायचं आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही स्टेप्स फॉलो केल्या तर 3 महिन्यामध्ये 15,552 तुम्ही अगदी सहजरित्या कमवू शकता. Thank you.